अग्नीमुळे प्रगती घडे हे अन्नही त्याने शिजे अग्नीमुळे प्रगती घडे हे अन्नही त्याने शिजे चटका बसे केव्हा तरी त्याला तयारी पाहिजे चटका बसे केव्हा तरी त्याला तयारी पाहिजे पुष्पे फळेनी सावली वृक्षातळीय गावली पुष्पे पुष्पेफळेनी सावली वृक्षातळीय गावली काटा अभावित बोचता त्याला तयारी पाहिजे काटा अभावित बोचता

त्याला तयारी पाहिजे होणार त्याची विस्मृती त्याला तयारी पाहिजे डोक्यावरी जे घेऊनी आज येथे नाचती डोक्यावरी जे घेऊनी आज येथे नाचती घेतील ते पायातळी त्याला तयारी पाहिजे घेतील ते पायातळी त्याला तयारी पाहिजे सत्यास साक्षी ठेवणी वागेल जो बोलेल जो सत्यास साक्षी ठेवून वागेल जो बोलेल जो तो बोच तो मित्रांसही त्याला तयारी पाहिजे तो बोच तो मित्रांसही त्याला तयारी पाहिजे पाण्यामध्ये पडलास ना पाणी कसेही ते असो पाण्यामध्ये पडलास ना पाणी कसेही ते असो आता टळे ना पोहणे त्याला तयारी पाहिजे आता टळे ना पोहणे त्याला तयारी पाहिजे